नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Kanchan Maths Academyमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण उदाहरण संग्रह 1 बघितला, इयत्ता 5वी गणित या विषयातील. या व्हिडिओमध्ये आज आपण उदाहरण संग्रह 2 बघणार आहोत. चला तर मग सर्वांनी पहिला प्रश्न बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0 या संख्यांचा किंवा अंकांचा वापर करून 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी अशा प्रत्येकी 10 संख्या लिहा व वाचा. मुलांनो, प्रश्न पहिला आपण वाचला की प्रत्येकी 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी संख्यांच्या प्रत्येकी 10 संख्या आपल्याला लिहायच्या आणि वाचायच्या आहे. तर सर्वात पहिले 2 अंकी संख्या बघू आपण. चला तर मुलांनो, आपण 2 अंकी आणि 3 अंकी संख्या लिहून घेतलेल्या आहे. ठीक आहे, 3 अंकी संख्या बघू. 123, दुसरी संख्या आहे 234, 345, 456, 567, 678, 780, 890, 901 आणि 102. ह्या झाल्या 3 अंकी संख्या. मुलांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. पुढील संख्या आहे 4 अंकी संख्या, 4 डिजिट नंबर्स. Okay, first number आहे आपला 1234, 2345, 3456, 4567, 5678, 6779, 7890, 8901, 9012, 1023. अशा आपण 10 संख्या लिहिल्या, 4 अंकी संख्या. आता पुढील संख्या आहे 5 अंकी संख्या. पुढील 5 अंकी संख्या आपल्यासमोर आहे. पहिली संख्या आहे 12345, 23456, 34567. मुलांनो, याला ज्या वेळेस आपण मोठी संख्या घेतो म्हणजे 2 संख्या एकत्र घेऊन, जसं की 12,000, 23,000 असं बोलतोय, त्यावेळेस इथं कॉमा द्यायचा. ठीक आहे, मोठ्या संख्येला जेव्हा 5 अंकी संख्या असेल त्यावेळेस आपण तिला जोडीनं पकडतो, जसं की 12, 13, 23, 34 असं असेल त्याप्रमाणे आपण त्याला पकडतो. 34,567, 45,678, 56,779, 67,890, 78,901, 89,012, 90,123, 10,234. या प्रकारे आपण 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी संख्या प्रत्येकी 10-10 लिहून घेतल्या आणि त्यांचं वाचन देखील केलं.